पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या डोक्यावर प्रफुल्ल पटेलांनी घातलेला Jiretop हा चांगलाच वादात सापडला आहे. महाराष्ट्रात विरोधकांनी प्रफुल्ल पटेलांना या मुद्द्यावरून चांगलेच कोंडीत पकडलंय. मोदींच्या डोक्यावर घातलेल्या जिरेटोपाचं प्रकरण नेमकं काय आहे आणि praful patel वादात का सापडले आणि विरोधकांनी प्रफुल्ल पटेलांची कोंडी कशी केली आहे, सगळं समजून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्याआधी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्यांदा आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे अनेक नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत उपस्थित होते. यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते praful patel यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना Jiretop घालून त्यांचा सत्कार केला. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही त्यांच्यासोबत उपस्थित होते. praful patel यांनी मोदींना Jiretop घातल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर संजय राऊतांनी प्रफुल्ल पटेलांवर जोरदार निशाणा साधला आहे.
किससे पहनाया? जिस प्रधानमंत्री जी ने, जिस praful patel, प्रफुल्ल भाई पटेल के ऊपर दाऊद से रिश्ता है उनका, दाऊद के साथ व्यवहार है उनका, व्यापार है उनका, बिजनेस है उनका, इकबाल मिर्ची, वो नाम लेकर praful patel के ऊपर हमला किया था नरेंद्र मोदी जी ने, हमने नहीं। वही उसी praful patel जी के साथ कल थे और उसी praful patel ने narendra modi जी को छत्रपति शिवाजी महाराज की जो Jiretop पगड़ी होती है स्पेशल, वो हम किसी को सर पर नहीं देते, वो महाराज की सम्मान प्रतिष्ठा है, वो modi जी के सर पर डाल दिया। प्रफुल्ल भाई को ये अधिकार किसने दिया? किसने दिया कि महाराष्ट्र की तरफ से छत्रपति शिवाजी महाराज की पगड़ी Jiretop narendra modi जी के सर पर डाले? ये शिवाजी महाराज का अपमान है और महाराष्ट्र का अपमान है. narendra modi और praful patel दोनों ने मिलकर ये अपमान किया है. मैं इतना ही कहूँगा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेशी घट्ट बांधल्या गेलेल्या जिरेटोपाविषयी काही दृढ संकेत महाराष्ट्रात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशिवाय इतर कोणीही हा Jiretop परिधान करत नाही असं महाराष्ट्रात मानलं जातं. यामुळे नरेंद्र मोदी यांना Jiretop घालणारे praful patel चांगलेच वादात सापडलेत. मात्र निवडणुकीच्या तोंडावर उसळलेल्या या वादावर पडदा टाकण्यासाठी प्रफुल्ल पटेलांनी ट्विट केले. praful patel म्हणतात, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आणि प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या आदर्शावर आणि लोककल्याणाच्या मार्गावर मार्गक्रमण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान होईल अशी कोणतीही गोष्ट कधीही मनातही येऊ शकत नाही. यापुढे काळजी घेऊ. हे ट्विट करत प्रफुल्ल पटेलांनी या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.